नमस्कार, मी रवी जाधव. Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर टाकूया ठळक घडामोडीवर. धम्मचक्र परिवर्तन उत्सव दसऱ्या दिनी साजरा करण्याचे आवाहन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करून स्वतः भारतीयांना धम्मदीक्षा दिली. त्या दिवशी अश्विन शुद्ध दशमी हा दिन विशेष असून सम्राट अशोक मौर्य यांनी देखील याच तिथीला बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण केली होती. तेव्हापासूनच या ऐतिहासिक तिथीला धर्मविजय दिन, vijaya dashami दसरा म्हणण्याची परंपरा सुरू झाली आहे. त्यामुळे दसरा दिनीच धम्मचक्र परिवर्तनाचा उत्सव साजरा करावा असे आवाहन दी बुद्ध शासन महासंघाने केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अश्विन शुद्ध दशमी या तिथीला धम्मचक्र परिवर्तनाची ऐतिहासिक क्रांती करून भारतीयांच्या विस्मृत गौरवशाली भूतकाळाचा नव्याने वर्तमान काळाशी सहसंबंध प्रस्थापित करून दिला आहे. बौद्धांनी अश्विन शुद्ध दशमीचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन दसरा vijaya dashami दिनीच धम्मचक्र परिवर्तनाचा उत्सव साजरा करावा असे आवाहन दी बुद्ध शासन महासंघाचे भंते लोकनाथ यांनी केले आहे.
हा उत्सव अश्विन शुद्ध दशमी या तिथीला येते. तर या तिथीचे एक विशेष महत्त्व आहे, ऐतिहासिक महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी धम्म स्वीकारला आणि उपस्थित पाच ते सात लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, तो दिवस अश्विन शुद्ध दशमीचा होता. इतिहासामध्येही सम्राट अशोक मौर्यांनी याच दिवशी याच तिथीला बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या तिथीचे महत्त्व लक्षात घेऊन चौदा ऑक्टोबर हा दिवस बौद्ध धर्माच्या स्वीकारण्यासाठी धम्मचक्र परिवर्तन दिवस म्हणून निश्चित केला होता.
आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.